हाय श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारच्या उपवासासाठी आपण साबुदाण्याची खिचडी बघूया. रेसिपी बघा तुम्ही पूर्ण बघा साबुदाण्याची खिचडी करण्याची. हे बघा, इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. बटाट्याच्या वरची साल काढून घेतलेली, पाणी घे बाळा. आणि आता बघा हे साबुदाणा आहे, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि मीठ टाकलंय चवीपुरतं. मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. ह्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला चिरायची पद्धत दाखवते मी आता. बटाटा चिरायची पटकन चिरला पाहिजे असं पद्धत आहे का बघा. मी हातावरच चिरते. मला ती चिरायसाठी खाली कोणी एक पाटा घेतं, कोणी काय घेतं, मला नाही नसलं तरी काय नाही फरक पडत. हे बघा, हे बघा, तुम्ही असं नका करायला जाऊ, मला सवय आहे, नाही तर तुम्ही हाताला मारून घेता चाकू. असं दर बाळा दाखव. हे बघा, हो का किती बारीक चिरते बघा, हो का बघा, एका मिनिटामध्ये बटाटा चिरून झाला. आणि असं चिरल्यामुळं का नाही पटकन बटाटा शिजतो शाबूतला. तुम्हाला जम जमत असलं तर करा, मला सवय आहे ही, म्हणून मी असं हातावरच चिरते. पाटान हेन तेन कुठं हुडकत बसायचं गडबडीच्या टायमाला. हे बघा बघा, एका मिनिटात तर मिनिट सुद्धा नाही लागत ह्याला, दोन सेकंदातच चिरून मोकळा. पाणी टाकायचं ह्यामध्ये, पाणी टाकायचं म्हणजे काळं पडू नये म्हणून. हे बघा पाणी टाका. आता आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. कढई बघा लई गरम झाली, संपलंय आता तूप पण आमचं. हे बघा कढई गरम झालेली, कमी करते, लईच गरम झाली कढई. जास्त वेळ गरम करायला ठेवलं ना म्हणून.
याची मॅजिकल पावडर.
एवढ्या गरम तेलात टाकू नका, नाहीतर पोळण तुम्हाला. हे बघा मी खाली घेतलंय आता कढई.
ओह छी, तुमने ऐसा क्यों किया?
त्याच्यामध्ये मिरची टाकू आपण.
मैं इसे जान नहीं पाती।
बघा मिरची
यह पावडर जादुई है। ओह, धन्यवाद।
उलट ना बघा, हे बघा मिरची तडतड तडतड करते.
चलो इस लालची को सुला देते हैं। मुझे पता है कि यह कैसे करना है।
त्याच्यामध्ये साबुदाणा बटाटा टाकू,
ये गुलाब इस काम के लिए अच्छा रहेगा। हाँ, गुलाब इसे सुला सकती है और दे देती है।
पाणी टाकून टाकलेला बटाटा. हे बघा पाणी काढू यातला आपण,
यह आसान है। कितनी खूबसूरत लड़की हो और तू मजे ले रही हो, ये तुम्हारे लिए है। ओह, धन्यवाद दोस्त, यह बहुत ही अच्छा है। और इसे अजीब सा अंदाज है।
हलवून घेऊया आपण.
मैं समझ जाती हूँ।
चांगला बटाटा मऊ होईपर्यंत असा हलवून घ्या. मिरची कुटून पण भारी लागते बरं का, मी कुटून टाकलेली मिरची, पण माझ्या पोरीचा उपवास आहे, तिला आवडत नाही कुटून टाकलेली
खाने में मिला और यह खट्टा नींबू।
म्हणून.
तुम लोग क्यों हंस रहे हो? चुप रहो।
नहीं होगा।
दिसते का
ओ, तुमने खा लिया?
क्लिअर? हे बघा, असं चांगलं हलवून घ्या.
खा भी रही हूँ और ठीक से खा रही हूँ। वाह, कितना बड़ा सा और सुंदर सा कॉकटेल है।
मोठा करते.
हाँ, मैं इसे जल्द से जल्द ट्राई करना चाहूंगा और ना सिर्फ इसे बल्कि सभी डेकोरेशन के साथ।
शाबूमध्ये कनी पाणी थोडंच टाकायचं, म्हणजे फक्त शाबू भिजेल इतकंच पाणी टाकायचं त्यात, नाहीतर शाबू खिचडी होतो. हे बघा, असा मोकळा पट झाला पाहिजे शाबू.
डेकोरेशन है, काफी है।
बघा, खिचडी झालेला शाबू नाही चांगला लागत.
ये भी मत करो, मैं खुद ही सब कुछ खाऊंगा।
बघा,
तुम्हारी बारी है। ओ प्लीज प्लीज इसे कुछ स्वादिष्ट होना।
तू काय करतेस? काय करते? हा काय?
वाह, कैसी घड़ी है।
हा हा राहू दे की, काय होते, चांगली दिसायला लागली की साडी.
क्या करना होगा? ओह, ये बोरिंग है। ओह वाह, तो
हॅलो, हे बघा चांगलं मिक्स करून घेतलंय आता. हे बघा खिले खिले,
दोस्तों, अरे तुम लोग जंप हो गए हो।
एकदम खिले खिले.
हाँ, मैं समझ गई। ये अपने समय को रोक सकती है और इसके
शेंगदाण्याचा कूट तुम्ही कमी जास्त करू शकताय तुमच्या आवडीनुसार.
जंप करो भी तो ठीक किया है, लेकिन यार इतना ही नहीं है।
आम्हाला जेवढा लागतो तेवढाच आम्ही टाकाय.
मैं नौ मिनट में थोड़ा मजाक करूंगी।
काय काही
बस बाकी नींबू को तुम्हारा पूरी तरह से डालना है।
हे बघा चांगला झालाय आता बटाटा, मऊसूत झालाय.
तुम क्या रही हो? मुझे क्या करना है?
तुम्ही बघू शकताय हो का, मऊ झालाय बटाटा, आता शिजलाय चांगला.
मैं इस मौके को भी नहीं छोड़ूंगी। मेकअप करूंगी। बहुत ही फनी और मजेदार होगा। एक शानदार आइडिया है।
आता याच्यामध्ये आपण
बस अब सब हो गया।
शाबू टाकून घेऊ. हे बघा मऊ झालाय चांगला.
टाकू है।
हा टाकू टाक.
हाँ,
हम्म कोथिंबीर वरून टाकू.
मेरे मुंह में नींबू का पानी आ गया।
हे बघा
अरे मेरा कॉकटेल कहाँ है?
चांगलं हलवून घ्यायचं असं ठस ठस
डर लगता है।
एकत्र करून घ्यायचं सगळं.
ये मेकअप किसने किया? मैं जा रही। हाँ, साहब, आपके बाल सफेद हो गए हैं।
असं चांगलं असं हलवून घ्यायचं आणि दोन सेकंद याच्यावर झाकून ठेवा.
पर सफेद
दोन सेकंद झाकून ठेवू. ही कोथिंबीर आहे, आपण याच्यावर टाकणार आहे आता.
ये क्या, ये लाल चोंच वाला बतख घर में कहाँ से आ गई?
हे बघा साबुदाणा आम्ही थोडा काढून ठेवलाय आमच्या लहान बाळासाठी. साबुदाण्याची खीर करतो आम्ही याची. डबल डबल भिजवायचा कुटाणा नको. थोडा आवाज कमी येतो कर टीव्हीचा.
क्या अच्छा लग रहा है।
आणि ह्याची साबुदाण्याची खीर करूया. ते बघा आमचं बाळ कसं खोको देत नाही कोणाला, काय नाही, लगेचच आपण पण चालू करते खोकायला. बघा आता ऐका तुम्ही.
अरे पर अभी आ, मुझे
आता बघा ऐका, तुम्हाला दाखवते हा लाईव्ह प्रूफ. बघा लाईव्ह प्रूफ हे दिसते का तुम्हाला? हो का, ते बघा, ते का बघा, हा बघा तर
सॉरी सॉरी, क्या है? हाँ,
तुला येते खोकला?
अरे नहीं, अब बाल सफेद हैं तो हैं।
बघा लगेच खोकतंय, व्हिडिओ काढते म्हणून नाटक करते, आता दाखवत नाही. बघा तर झालं, दोन सेकंद म्हणलं होतं झाकून ठेव म्हणून. हे बघा बघा असं करून घ्यायचं मोकळा फट हलवायला खालून एकदा चांगलं सारखं. हा काय काय झालंय? दाब बघा कशी देते, म्हणते मला पण शाबू करून दे, तिच्या आईलाच नको म्हणतीये. बघा किती दाब देते बघा तिनं मला. आहे का दुनिया खऱ्याची? हे बघा का असा शाबू सुट्टीत मोकळा फट्ट शाबू तयार होतोय.
सफेद हो जाएंगे तो
टाकू त्याच्यावर.
कोथिंबीर टाका याच्यावर आता, तुम्हाला आवडत असेल तर टाका,
बहुत अच्छे लगते हैं।
आम्हाला आवडते.
मैं क्यों दुखी होंगी? क्या हो रहा है?
आणि उपवास नसेल तर याच्यावर लिंबू पिळून खाल्लं का नाही लय भारी लागतंय लिंबू पिळून खाल्ल्यावर. तुम्हाला आवडत असेल तर लिंबू पिळून खा, आम्हाला उपवास नसल्यावर आम्ही लिंबू पिळून खातो. बघा कसली साबुदाण्याची खिचडी तयार, गरमागरम
नहीं बनाया लग गया होगा।
मोकळी मोकळी.
क्या
वाव, खरंच भारी झाली. हे बघा दिसते का तुम्हाला? चला आता ताटात वाढून देऊया.
मी वाढू?
जाएंगे ना तो मैं बिल्कुल भी दुखी नहीं होंगी, क्योंकि मुझे
हे बघा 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 ही साबुदाण्याची खिचडी किती मोकळी फट्ट आहे.
लगूंगी।
या साबुदाण्याची खिचडी तयार आहे खायला. देते खाऊन सांग कशी झाली आहे घास पटकन, गरम गरम कशी झाली बाळा, कशी झाली साबुदाण्याची खिचडी?
एक नंबर.
छान झाली.
त्याला खायलाच दिली.
चला बाय, तुम्ही पण या साबुदाण्याची.